नालंदा बुद्ध विहार ट्रस्ट व भारतीय बौद्ध महासभा कामोठे नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वर्षावास धम्म प्रवचन मालिकाचे दुसरे पुष्प ॲडव्होकेट दीपक कांबळे यांनी गुंफले. भगवान बुद्धाचा कर्मसिद्धांत या विषयावर त्यांनी विहारात उपस्थित उपासक उपासिकांना मोलाचं मार्गदर्शन केले.
हा कर्म नियम आहे, जसे कर्म तसे फळ. यम कम्म करिसमी तत्स दायादो भविसमी. म्हणजे जसं तुम्ही कर्म कराल तसं तुम्हाला फळ मिळेल. कर्मसंगतीची अवस्था व परिस्थिती यावर कर्मफळाच्या पूर्णत्वाचा कालवश अवलंबून असतो. काही कर्माचे फळ ताबडतोब मिळते तर काहीचं उशिरा मिळते. कर्माच्या बऱ्या वाईट विपाकाला कोणीही थांबवू शकत नाही. म्हणजे तुम्ही जे कर्म कराल त्याचा म्हणजे विपाक होतो, त्याचं फळ मिळतं. चांगलं कर्म केलं तर चांगलं फळ मिळतं. आणि म्हणून सांगितलेलं आहे काय की मनोपुब्बा मनो धम्मा मनोसेता मनोमया मनसा चेत पत्तनी न भासती वा करोती वा ततो न दुःख मनवती चक्कवती पदा. आणि मनोपुब्बा मनो धम्मा मनोसेता मनोमया मनसा चेत पत्तनी न भासती वा करोती वा ततो न सुख मनवती छायाचा अनुपायनी. म्हणजे जर आपलं मन स्वच्छ असेल, शुद्ध असेल, पवित्र असेल तर त्या शुद्ध स्वच्छ पवित्र मनातून चांगले विचार येतात, चांगल्या विचारातून चांगली कृती होते, चांगल्या कृतीतून आपण आपलं घरदार सुधारतो, समाज सुधारतो आणि एक प्रकारे देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी आपण म्हणजे प्रयत्न करतो. म्हणजे ज्याप्रमाणे माणसाला त्याची सावली कधीच सोडत नाही, त्याप्रमाणे माणसाला त्याचं काय सुख कधीच सोडत नाही. म्हणून आणि जर माणसाचं मन कपटी असेल, वाईट असेल, दुष्ट असेल तर तो वाईट कपटी दुष्ट मनातून वाईट विचार येतात, वाईट विचारातून वाईट कृती होते, वाईट कृतीतून तो माणूस अधोगतीला जातो, त्याचं घरादाराची राख रांगोळी होते आणि तो समाजामध्ये किडा म्हणून जगतो. आणि ज्याप्रमाणे बैलगाडी पुढे जाते, बैल पुढे जातो, चाक मागं गरगरत गरगरत जातं, तसं माणसाचं जीवन पदोपदी दुःखमय होतं. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलेलं आहे की all that we are is the result of what we have thought. If we speak or act within pure thought, happiness follows us like a shadow that never leaves man. And if we speak or act within evil thought, suffering follows us like a wheel that follows the foot of ox that draws the cart. म्हणून आपलं मन चांगलं पाहिजे आणि मन चांगलं कोणतीही कृती करण्याच्या अगोदर आपल्यात इच्छा निर्माण झाली पाहिजे.
इच्छा असेल तर मार्ग दिसेल. A will will find a way. म्हणून आपण कोणतीही गोष्ट करण्यासाठी चांगली इच्छा आपल्या मनात असली पाहिजे आणि चांगलं कर्म आपण केलं पाहिजे. फळ देण्यावरून कर्माचे चार प्रकार आहेत. ह्याच जन्मात फळ देणारे कर्म म्हणजे दिट्ठ धम्म वेदनीय कर्म. उदाहरणार्थ जर आपण अमंगल बोललो, जर वाईट बोललो तर आपणाला तात्काळ फळ मिळेल. आपण आरे बोललो, उद्धटपणानं बोललो की बाहेर दुसऱ्या लोकांसुद्धा आपल्याला काय कारे म्हणतील, उद्धट बोलतील. म्हणून आपण आपल्या जिभेवर ताबा ठेवायचा, अमंगल बोलायचं नाही, मंगल बोलायचं. उत्पन्न झाल्यावर फळ देणारे कर्म म्हणजे उपजवेदनीय कर्म म्हणजे संस्था बनवणे. पुढील मुलांच्या विकासासाठी जर शाळा जर उघडली, संस्थानं उघडली, विहार उघडली तर त्याचा फायदा जो उघडणार आहे त्याला होत नाही, तर पुढच्या पिढीला होतो. ते काम म्हणजे संस्था बनवणे वगैरे, तो म्हणजे उत्पन्न झाल्यानंतर फळ देणारे कर्म, अनिश्चित काळी फळ देणारे कर्म, अपरिमेय वेदनीय कर्म. अनिश्चित काळी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जे कर्म केलं त्याचं फळ आपण चाखतो आणि आपला विकास झालेला आहे. आंबेडकरांच्या त्यागाचे फळ अनुयायांना मिळाले आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्माचं फळ आपल्या समाजालाच नाही मिळालं, परंतु ह्या भारत देशाला सुद्धा मिळालं. आपल्या भारत देशाला सुद्धा नाही मिळालं, पण जगाला मिळालेलं आहे. हा कर्माचा सिद्धांत आहे. कारण निरपेक्ष भावनेनं कुणाची हानी न होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कर्म केलेलं आहे ते जबरदस्त असं कर्म आहे आणि त्याचं फळ आपण चाखतो. म्हणून दैनंदिन जीवनामध्ये आपण कर्म करत असताना कुशल कर्म करायचे असतात. व्यक्ती जन्माला येतात, ऐकून घ्या, व्यक्ती जन्माला येतात आणि जग सोडून जातात.